हां हॅलो, हां बोल की. हां, स्टेटस बघ, स्टेटस माझा बघितलं आहेस ना? कुठे गेलो तो माहिती आहे काय? महाबळेश्वरला सुट्टीला आठवडाभर. मग आणि तू कुठे? मामाच्या गावाला? काय जत्रेला काय? कोण जायचं एवढ्या गर्दीत मरायला? आम्हाला नाही बा, आम्ही थंड हवेच्या ठिकाणी गेलता. आमचा नवरा घेऊन, माझा नवरा घेऊन गेलेला मला. मला म्हटलं चल जाऊया आपण थंड हवेच्या ठिकाणी सुट्ट्यांना. तिकडे गेलतो आम्ही. हो हो, येणार आहे ना मी. हां, उन्हाळ्याच्या सुट्टीला आईकडे. ऐन येडीबिडी झाली का काय? ट्रेननी येणार बाई मूर्खा. कुठं राहतो आहे आम्ही? मुंबईला. मग एशियाडने येणार आहे बसने. ते कसलं झोपायचं, कसलं सिल्पर का सिल्पर त्याच्याने. मग बोल मग आता, तू येणार आहेस का नाही मग तेव्हा, का तिकडेच राहणार आहेस मामाच्या गावाला? ये मग. तुला काय आणू सांग? माझी खास मैत्रीण आहेस ना, तुला काहीतरी आणते की तिकडं. का? जाऊ दे तिकडं मग, नको तर. तसं पण मी काय आणलेलं तुझी सासू तुला कुठं घालून देणार आहे? मी कशी आता स्टायलिस्ट झालेली आहे. माझा नवरा मला सगळं घालून देतो, कारण मुंबईला तसंच घालावं लागतं ना. आणि माझी सासू पण किती स्टायलिश आहे बघितलीस ना तू? नाही तर तुमची ती मॅक्शी असेलच की अजून. नाही बाबा. हां मग अगं ते आपण जात होतो बघ फिरायला तिकडे चिंचाच्या झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली. त्या झाडाला लागल्यात काय गं चिंचा आणि आंबे? काय तिकडचेच आंबे आणून पिकवाय ठेवलेत होय आणि आता खाणार आहेस? आम्ही कोकणातनं मागवल्यात हापूस आंबे रत्नागिरीवरून. माझा नवरा असे कच्चे बिच्चे आंबे झाडाचे तोडून देत नाही मला. कुठे राहतो आहे आम्ही? मुंबईला. सारखं काय सांगायचं? आणि मुंबईला काय आंब्याची झाडं असतात काय? साधं कशाचं झाड नाही आणि सांगायला. अजिबात माझ्या नवऱ्याला आवडत नाही असलं काय रस्त्यावरचं आणि झाडांवरचं.